श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस म्हणजे एखाद्या गूढ देवतेने खास तुमच्यासाठी लिहिलेला अध्याय भेटतोय. सकाळपासूनच आभाळात काहीतरी वेगळं घडतंय. एखाद्या अदृश्य हाताने तुमचं नशीब स्वतःच्या ओंजळीत उचलून घेतलंय आणि तुम्हाला त्या मार्गावर नेताय जिथे अपयशाचं कुठलंच सावट नाही. आजचा दिवस म्हणजे फक्त एक दिवस नाही, हा एक संकेत आहे, एक इशारा आहे की तुमचा भाग्य आता कुणीही रोखू शकत नाही. तुमच्यावर जो काही काळ संकटांचा सागर ओसंडून वाहत होता, जिथं प्रत्येक निर्णय चुकीचा वाटत होता, तिथं आता स्थैर्य आहे आणि स्थैर्यामागे आहे दैवी शक्तींचं संरक्षण. आज तुम्ही जेवढं शांत मनाने विचार कराल, तेवढी मोठी संधी तुमच्या हातात येईल. आज कुणी तुम्हाला दुर्लक्ष करू शकत नाही, कारण तुमचं अस्तित्वच इतकं तेजस्वी झालंय की प्रत्येक नजर तुमच्यावरच थांबते. कदाचित तुम्ही अनेक वेळा मनात विचार केला असेल, माझ्यासाठी असं काही कधी घडेल का? आणि आज त्याचं उत्तर स्वतः स्वामींनी तुमच्या समोर ठेवलंय. तुम्ही ज्या घरात राहता, जिथं तुम्ही झोपता, तिथल्या भिंतींमध्ये एक नवा स्पंदन निर्माण झालंय. धनसंपत्ती, मानसन्मान आणि तुमचं जुने थांबलेलं नशीब हे सगळं परत तुमच्याकडे येण्यासाठी आतुर आहे. आज जर कुणाला भेटायचं ठरवलं असेल तर नक्की भेटा. त्यातून एखादा असं दार उघडेल ज्याचा अंदाजही तुम्हाला नव्हता. जर एखादी कल्पना डोक्यात आली असेल ती लगेच कृतीत आणा, कारण आत्ता जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट सुरू कराल तेव्हा दैव तुमच्यासाठी स्वतः मार्ग मोकळा करेल. ही वेळ फक्त तुमच्यासाठी आहे आणि या वेळेचा आदर करणं हीच तुमची खरी परीक्षा आहे. कुंभ राशीच्या या कालखंडात खास करून आठ ऑगस्टला चंद्राची स्थिती आणि राहू केतूचा प्रभाव एक अजब संगम घडवतोय, जिथं जुनं दार बंद झालं तरी नवीन दार तुमच्यासाठी उघडून तयार आहे. जर कुणी तुमच्यावर विश्वास ठेवलेला नसेल तर त्यांना सिद्ध करून दाखवा, पण प्रत्यक्ष कृतीने, कारण आता तुमचा भाग्य बोलतंय आणि जेव्हा भाग्य बोलतं तेव्हा शब्द कमी आणि परिणाम मोठे असतात. आज तुमचं शरीरही तुम्हाला संकेत देईल. हृदय जरा वेगाने धडधडेल, डोळे एखाद्या दृश्याकडे खेचले जातील आणि मन थोडं थांबायला सांगेल. या सर्वांमध्ये देवाचं एक गूढ संकेत लपलेला आहे. ज्याला तुम्ही योगायोग समजता तो आज योग म्हणून प्रकट होतोय. जर एखादी जुनी गोष्ट तुमच्या मनात खूपच असेल तर ती आज सोडा, कारण त्या जुन्या जखमा आता फक्त अडथळा आहेत. नवं आयुष्य तुमच्यासमोर हात पसरून उभा आहे, त्याचं स्वागत करा.
कोणताही ग्रह, कोणताही शत्रू, कोणतीही अडचण आजच्या दिवशी तुमचं काहीही वाईट करू शकत नाही, कारण देव, नशीब आणि वेळ हे तिघं तुमच्या बाजूला आहेत. जेव्हा वेळच तुमच्या बाजूला असेल तेव्हा विरोधक कसे टिकणार? संध्याकाळी एक वेल प्रार्थना करा मनापासून. फक्त एवढं म्हणा, स्वामी, जे माझं आहे ते माझ्यापर्यंत पोहोचव. आणि मग बघा तुमचं नशीब कसं कवाडं उघडतं. आज तुमचं नाव कुठंतरी घेतलं जातंय, कुणाच्या तरी चर्चेत तुम्ही आहात आणि हीच ती वेळ आहे जिथं जग तुमच्याकडे पाहतंय आणि म्हणते की हाच तो माणूस ज्याचं नशीब कोण थांबवू शकत नाही. हे सगळं ऐकताना तुमच्या अंगावर शहारा येईल, डोळ्यात पाणी येईल, पण हे अश्रू कमकुवतपणाचे नाहीत, हे विजयाच्या आधीचे अश्रू आहेत. आता फक्त एक करा, या वेळेचा संपूर्ण उपयोग करा. वेळ कधीच थांबत नाही, पण नशिबाच्या या लाटेवर तुम्ही जितका वेळ जाऊन पोहू शकता तितकं यश तुमच्या झोळीत येणारच. आणि लक्षात ठेवा, कुंभ राशी, आठ ऑगस्ट, तुमचं भाग्य आता कुणीही रोखू शकत नाही, वेळ तुमच्याच बाजूची आहे. कुंभ राशीच्या या दिवसात जिथं प्रत्येक क्षण एक नवीन संकेत घेऊन येतोय, तिथं तुम्हाला जरा मन शांत ठेवण्याची गरज आहे. कारण जे काही होतंय ते बाहेरच्या जगात नाही, तर तुमच्या आत सुरू झालंय. तुमचं अंतर्मन जागं झालंय आणि जेव्हा अंतर्मन जागं होतं तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूला येतं. तुमचं नशीब जेवढं मजबूत आहे तेवढंच तुमचं कर्मही शुद्ध असावं लागतं. आज जर तुम्ही एखाद्याला मदतीचा हात दिला तर त्याचा परतावा दुपटीने मिळणार आहे आणि तो फक्त पैशात नसेल, तो मिळेल आशीर्वादांच्या रूपात. त्यामुळे आज तुमचं पायघडं तुम्हीच विणताय. कुंभ राशीच्या लोकांमध्ये एक खास गोष्ट असते, त्यांना जरा उशिरा यश मिळतं, पण जेव्हा ते मिळतं तेव्हा जग थक्क होतं. कारण ते यश फक्त त्यांचं नसतं, त्यामध्ये असतो संघर्ष, त्याग आणि सहनशीलतेचा अनुभव. आणि आठ ऑगस्टचा हा दिवस त्या यशाचं पहिलं पाऊल आहे. जर एखादी संधी समोर आली आणि तुम्हाला ती थोडीशी भीतीदायक वाटली तर घाबरू नका, ती संधीच पुढे तुमचा भाग्य बनवेल. कारण भाग्य कधीच सोप्या रस्त्यांवर उभं नसतं, ते असतं अशा वळणावर जिथं तुम्ही निर्णय घेताना थरकता. ज्यांनी आत्तापर्यंत तुम्हाला कमी लेखलं, दुर्लक्ष केलं, त्यांना आता तुमची किंमत समजेल. कारण तुम्ही आता केवळ सामान्य व्यक्ती राहिलेलं नाही, आजपासून तुम्ही दैवाच्या छायेत आहात. प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने वळणार आहे.
आजची एक मंत्रसंधी आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम नमहा या मंत्राचा उच्चार अकरा वेळा करा. तुमच्या भोवती एक अदृश्य कवच निर्माण होईल, जे कुठल्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही. तुमचं आयुष्य एका नव्या दिशेने घेतंय आणि त्याची सुरुवात झालीय. कोणतीही गोष्ट लहान समजू नका. एखादा छोटासा निर्णयसुद्धा मोठं यश घेऊन येईल. आजच्या दिवशी खास करून सायंकाळी तुम्ही जिथं बसता तिथं शांत बसून एक विचार करा, मी कोण होतो आणि आता कोण बनतोय? आणि मग बघा, तुमचं आत्मभान जागं होईल. कुंभराशीच्या जातकांसाठी हा काळ असा आहे की देव स्वतः तुमच्या घराच्या उंबरठ्यावर उभा आहे. फक्त एकदा दार उघडा आणि स्वप्नांना सत्यात उतरायला सुरुवात होईल. तुमचं कर्म, तुमचं संयम आणि तुमचं मन या तिघांचं एकत्र येणं हेच आजचं खरं यश आहे. कधीकधी वाटतं ना की इतका वेळ गेला पण काही घडलंच नाही, आणि मग अचानक काहीतरी घडतं जे सगळं आयुष्य बदलून टाकतं. कुंभराशीच्या लोकांसोबत आज असंच काहीतरी घडणार आहे. असं एखादं वळण जे जरी छोटं वाटत असलं तरी पुढे जाऊन त्याचं मूल्य कधी कळतच नाही. ते फक्त अनुभवायचं असतं. तुम्ही खूप काही सोसले, त्यात शंका नाही, पण त्या सगळ्या गोष्टींना आता अर्थ मिळणार आहे. ज्या नात्यांनी तुम्हाला त्रास दिला, जे स्वप्न अपूर्ण राहिले, ज्या वेदनांनी तुमचं मन खोल खोल कोरलं, त्या सगळ्यांना आता उत्तर मिळणार आहे. कारण आजचा दिवस फक्त बदलाचा नाही, तो न्यायाचा दिवस आहे. तुमच्या कर्माचं फळ येतोय आणि ते फळ गोड आहे. तुमचं भाग्य आता झोपलेलं नाही, ते जागं आहे आणि ते चालत आले तुमच्यापर्यंत. एखादी जुनी व्यक्ती परत संपर्क करेल, एखादा बंद झालेला मार्ग परत उघडेल आणि एखादं स्वप्न जे अधुरं राहिलं होतं ते अचानक पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. या दिवशी जे निर्णय घ्याल त्यांचा परिणाम पुढील तीन वर्षांपर्यंत दिसणार आहे. म्हणून सावध पण ठाम राहा, कारण या वेळेचं स्वामींकडून आलेलं बळ तुमच्या पाठीशी आहे. आज एक विशेष गोष्ट लक्षात ठेवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे तुमचं मन खचवतात, तुमच्या यशावर शंका घेतात, त्यांना शांतपणे दूर ठेवा. तुमचं नशीब प्रबळ आहे, पण जर तुम्ही चुकीच्या लोकांना जवळ ठेवलं तर त्यांची सावलीसुद्धा तुमच्या प्रकाशावर परिणाम करू शकते. जर तुम्हाला वाटतंय की काहीतरी चुकतंय किंवा कोणावर शंका येते, तर तुमचं अंतरात्मा ऐका, कारण आजच्या दिवशी तुमचं अंतर्ज्ञान फार तीव्र झालंय. तुम्हाला दिसायच्या आधीच उत्तर सापडणार आहे. संध्याकाळी एखादी संधी येईल. ती एखाद्या कॉलच्या रूपात, मेलच्या रूपात किंवा एखाद्या भेटीच्या स्वरूपात असेल. त्याला होकार द्या. त्यामागे दैवी पाठिंबा आहे. कुंभराशीच्या लोकांमध्ये एक विशेष शक्ती असते. ते जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतात तेव्हा ते अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतात. आणि आजचा दिवस म्हणजे आत्मविश्वास जागवण्याचा दिवस आहे.
जर घरात एखादी गोष्ट वारंवार बिघडतीये, तुटतीये किंवा अन्नाचा अपव्यय होत असेल, तर समजून घ्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. त्यावर उपाय म्हणून स्वामींचा स्मरण करा. एका सुपात तांदूळ ठेवा, त्यावर हळद व कुंकू टाका आणि म्हणावं, स्वामी माझं घर तुमच्या चरणांमध्ये अर्पण करतो. बघा, घरातली शांती परत येईल. आज तुमच्या बोलण्यात भार असणार आहे. जे शब्द बोलाल ते खरं होतील. म्हणून फक्त चांगल्या गोष्टी बोला, शुभ बोलावं आणि कुणाबद्दलही वाईट बोलणं टाळा, कारण शब्दांमध्ये आज दैवी शक्ती उतरलीय. सकाळी उठल्यावर जर अंगावर शहारा आला असेल, एखादं विचित्र स्वप्न आठवत असेल, तर त्याचा अर्थ असा की ब्रह्मांड तुमच्याशी संवाद करतंय. आता तुम्ही त्या लयीत प्रवेश केला आहात जिथं कर्म, काळ आणि कृपा हे तिघही एकत्र येऊन काम करतायत. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस जसा भाग्याचा आहे तसाच तो स्वतःला शोधण्याचाही दिवस आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला मनापासून पाहता तेव्हा एक नवा आवाज ऐकू येतो. तो म्हणजे आत्मा बोलू लागतो आणि आजचा दिवसच आहे तो आवाज ऐकण्याचा, समजून घेण्याचा आणि त्या आवाजाला कृतीच्या रूपात जगण्याचा. तुम्हाला आज काही गोष्टींचं विश्लेषण मनातून आपोआप होऊ लागेल. काही निर्णय, काही नाती, काही प्रसंग. पण त्यावर अपराध भावना ठेवू नका. ते सगळं आवश्यक होतं, कारण त्यातूनच तुमचं भाग्य फुलायला लागलं. जसं शेतीत खत लागतं, तसं काही वेळा दुःख, अपेक्षाभंग आणि वेदना ही नशिबाचं खत ठरतात. आज तुमच्या हातून काही विशेष काम होऊ शकतं. ते सामाजिक असेल, एखाद्या व्यक्तीच्या मदतीसाठी असेल किंवा थेट एखाद्या दानाच्या स्वरूपातही असेल. त्यामागे कोणताही हेतू ठेवू नका, फक्त श्रद्धा ठेवा, कारण त्या कृतीमागून एक गूढ ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवेश करेल. जर तुम्हाला आज अचानक गूढ स्वप्न आठवलं, जसं की नदी, मंदिर, बालक, वाघ किंवा एखादं जुनं घर, तर त्याचा अर्थ खोल आहे. हे स्वप्न नुसतीच दृश्य नाहीत, ती दैवाची पत्र आहेत. त्यांचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करा. आज तुमचं शरीरही बोलतंय, थकवा जाणवत असेल, पण मानसिक शांती प्रबळ असेल. याचा अर्थ असा की शरीरावर जरी परिणाम होत असला तरी आत्मा प्रगती करत आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या प्रवासाच्या सुरुवातीला आहात, फक्त पावलं उचलायची गरज आहे. घरात एखादी गोष्ट जर वारंवार पडते, तुटते किंवा आवाज करते, विशेषतः देवघरात, तर तिथे एक छोटंसं जतन करून ठेवा. एक सुपारी, एखादं नाणं किंवा एखादं पवित्र सूत्र. ते ठेवल्यानंतर तुम्ही अनुभवाल की त्या जागेचं स्पंदन बदलतंय आणि घरात एक विश्रांतीची लाट पसरते. संध्याकाळच्या वेळी एक लहानसा दीप लावा घराच्या उंबरघ्यावर आणि त्यात एक चिमूट साखर टाका. हे तुमच्या भाग्यात गोडवा आणि स्थैर्य आणेल. कधीकधी लहान गोष्टींमधून मोठ्या शक्यता उगम पावतात आणि आजचा दिवस अशाच शक्यतांचा दरवाजा आहे.
कुंभ राशीच्या या काळात जर एखादी स्त्री व्यक्ती तुम्हाला एखादा छोटा सल्ला देत असेल, अगदी साधा निरागस, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तिच्या बोलण्यात दैवी संकेत दडलेला असेल. जर तुम्हाला वाटतंय की काहीतरी चुकतंय, अडकतंय, तर आज त्या गोष्टीवर एकदाच पुन्हा लक्ष द्या. कदाचित आजच्या दिवशी त्याला नवी दिशा मिळेल. विशेषतः जर तो प्रकल्प घर, जमीन, शिक्षण किंवा मुलांशी संबंधित असेल तर त्यात यश निश्चित आहे. एक छोटा उपाय. संध्याकाळी सात वाजता एक चमचा साखर आणि एक चिमूट मीठ एका वाटीत मिसळा आणि ते घराच्या पूर्व दिशेला ठेवा. त्यावर कोणालाही बोलू नका, न सांगता ठेवा. दुसऱ्या दिवशी ते झाडाच्या मुळाशी विसर्जित करा. हा उपाय घरात स्थैर्य, पैसा आणि शांती या तिघांचा संतुलन ठेवतो. आणि अजून एक, आज रात्री झोपण्याआधी एक वाक्य नक्की मनात म्हणा. आज जे काही मिळालं ते तुझं आहे स्वामी, आणि जे नाही तेही तुझंच आहे. या समर्पणातून जी शक्ती जन्म घेते ती तुमच्या नशिबाला आकाशासारखी उंची देईल. शेवटी कितीही वेळ गेली, कितीही अडचणी आल्या, कितीही लोकांनी हसून दुर्लक्ष केलं, पण आता वेळ तुमच्याच बाजूची आहे आणि ती तुम्हाला थांबवू देणार नाही. कारण कुंभ राशी आठ ऑगस्ट, तुमचं भाग्य आता कोणीही रोखू शकत नाही. वेळ तुमच्याच बाजूची आहे. जर तुम्हाला अशीच अधिक माहिती, उपाय आणि स्वामी समर्थांचे गूढ अनुभव ऐकायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.